वृद्धाश्रमात राहणाऱ्या मयत वृद्ध महिलेच्या मृतदेहाचं 22 तासाहून अधिक काळ शवविच्छेदन नाही. 22 तासाहून अधिक काळ मृतदेह छप्पर नसलेल्या शवविच्छेदन गृहात पडूनच आहे. पालघरच्या तारापूर प्राथमिक आरोग्य केंद्रातील धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मध्यरात्रीपासून प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारीच नसल्याचा स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांचा आरोप आहे. कंबोडा येथील वृद्धाश्रमात राहणाऱ्या फेलिसिया दोशी यांचा मृतदेह शवविच्छेदन गृहातच ताटकळत पडून होता. खरं म्हणजे शवविच्छेदनाकरिता वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नव्हते, तसेच शव उचलण्यासाठी कुठलेही कर्मचारी देखील उपलब्ध नव्हते. अखेर भाजपचे महिला पदाधिकारी गीतांजली सावे, रंजना संखे, संजीवनी बारी तसेच रात्रभर त्या शवासोबत राहिलेले आशिष संखे, रुपाली संखे या सर्वांनी मिळून अखेर हा मृतदेह उचलून PM रूममध्ये नेले. तसेच वैद्यकीय अधिकारी व PM करणारे कोणतेही अधिकारी नसल्याने यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील केली.
आपल्या तारापूर PHC मध्ये तारापूरच्या कांबोड्यामध्ये वृद्धाश्रम आहे, तिकडे राहणाऱ्या व्यक्तीचा, पण ती आत्ता तिकडे नव्हती. जेव्हा मृतदेह झाला त्यांचा तेव्हा ते दुसऱ्यांच्या घरी राहत होत्या. तिकडून त्यांचा मृतदेह इथे आणण्यात आला. सर्व प्रकारे खूप मदत मागितली. मी स्वतः औरंगाबादला काल माझा आंतरराष्ट्रीय पुरस्कार होता म्हणून गेलेली होती. त्यामुळे आशिष संखे ह्या व्यक्तीने मला फोन केला आणि सांगितलं का ताई असं असं झालेलं तर काय करायचं. मी नसताना मला जेवढी मदत करता येणार, फोन ह्याला कर त्याला कर बरेच केले, परंतु आशिष संखेने खूप मेहनत घेतली आणि त्याची मिसेस आहे रुपाली संखे, हिने सुद्धा एक लेडीज असून रात्रभर या दवाखान्यात नाही त्या दवाखान्यात नाही, शिंदेकडे नाही, ग्रामीण रुग्णालयात नाही, नंतर पुन्हा तारापूर PHC मध्ये हे सगळं त्यांनी काम केलेलं आहे. आणि शोकांतिका अशी आहे की आज कालपासून ती बॉडी ह्या हॉस्पिटलमध्ये सडत आहे, परंतु कोणालाही असं वाटत नाही इथल्या डॉक्टरांना का आपण त्याचं काहीतरी आत्ता पोस्टमॉर्टम करण्यासाठी बोलवायला पाहिजे किंवा काय. बरं, ह्यांच्याकडे पोस्टमॉर्टमची अवस्था बघा, ते बघा, हे यांचं पोस्टमॉर्टम सेंटर, तिकडे आज त्यांचे पत्रे काढलेले आहेत, ती जागा स्वच्छ नाही, तिकडे काम चालू आहे. मग मला सांगा, तर ह्यांच्याकडे जर हे पोस्टमॉर्टम करण्याचं
मध्ये बॉडी जाऊन टाका.
तुम्ही बॉडी बघू शकता,
परिस्थिती ठेवलेली आहे ती.
अशी जर अवस्था असेल तर कसं करणार? म्हणजे गावात मध्ये ही शोकांतिका आहे तारापूरची PHC म्हणून एवढं मोठं सांगितलं जातं नाव, आणि ही अशी अवस्था आहे बघा. हे पोस्टमॉर्टम, ही बॉडी अशी बघा, वरती बघा कसं खुलं आसमान, हे बरोबर आहे का तारापूरच्या PHC साठी? आज प्राथमिक आरोग्य केंद्र कशाला म्हटलं जातं जिकडे
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.